सांग बाळा.
कृष्णा जांभोरे.
बघ काय करणार आहे तू?
एक ते पन्नास पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज.
हा, कर पटपट. हा, शॉर्टकटच कर. आता अकरा ते वीसच्या लिही, पटपट लिही. अकरा ते वीसच्या समसंख्या. समसंख्या तसं काय करायला? अरे समसंख्या लिही नाही येड्या. ह्या सम झाल्या, दहा पर्यंत समसंख्या झाल्या. दहाच्या नंतर बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, नंतर बावीस, चोवीस, सव्वीस, नंतर अठ्ठावीस, तीस. या सगळ्यांची बेरीज तर करायची. हा, नंतर बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास. हा, आता ह्या यांची बेरीज करायचं, नंतर ह्याची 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 बेरीज करायची. सोपं सगळ्यात फास्टमध्ये. लक्ष द्या, लक्ष द्या सर्वांनी. बघा किती छान लिहून घ्यायला ते पटपट. पहिले समसंख्या लिहिल्या लवकर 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 त्याची बेरीज.
पटपट. छान, व्हेरी गुड. किती आलं उत्तर? सहाशे पन्नास. एक ते पन्नास पर्यंतच्या समसंख्याची बेरीज किती आली? तीस आली. सहाशे पन्नास. एक ते पन्नास पर्यंतच्या आपण इथून सुरुवात केली पन्नास पर्यंत आणि या सगळ्यांची बेरीज किती आली? सहाशे पन्नास. समजलं सर्वांना?